काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर मारुती क्यातमवार यांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकासात्मक दृष्टिकोन पाहून पक्षात प्रवेश केल्याची पत्रकार परिषदेत माहिती. मागील काही वर्षापासून अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काँग्रेसमध्ये कार्यरत असलेले डॉक्टर मारुती क्यातमवार यांनी नुकतंच काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेना शिंदे गटाचा भगवा हाती घेतला आहे. त्यामुळे डॉक्टर क्यातमवार यांनी पहिल्यांदाच पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना ते म्हणाले की, माझा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसोबत किंवा पक्षासोबत कुठलाही द्वेष नाही किंवा माझी नाराजी नाही. मी शिंदे साहेबांच्या विकासात्मक दृष्टिकोनातून गरीब गरजूंना माझी सेवा घडावी म्हणून हा प्रवेश केला आहे. त्यानंतर पत्रकारांनी उपस्थित केलेल्या भूखंडाच्या मुद्द्याला पक्षप्रवेश कारण ठरतो का असे विचारले असता सदरचे प्रकरण हे न्यायप्रविष्ट असून विद्यमान आमदार यांनी विधानसभेत उपस्थित केलेला प्रश्न सत्यता पडताळून पाहण्यासाठी उपस्थित केला असल्याचे त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. सदरचे प्रकरण न्यायप्रविष्ट असून भूखंड हा कळीचा मुद्दा ठरत नसल्याचेही त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. पुढे बोलताना ते म्हणाले की, वरिष्ठांनी जी जिम्मेदारी दिली ती जिम्मेदारी मी पार पाडण्यास तयार आहे. नगराध्यक्षपदाची संधी मिळाल्यास संधीचे सोने करू असेही त्यांनी बोलताना सांगितले.
जे घटक पक्ष आहेत त्या घटक पक्षाकडे लागलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आपले Basmatचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर क्यातमवारजी यांनी परवा दिवशीच शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश घेतला मुंबईला जाऊन. मी आपल्या सगळ्यातर्फे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि स्वागत करतो.
बोला पुंडलिक
पंढरीनाथ की जय.
महाराज. आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर आपण प- पत्रकार परिषद घेत आहोत. आताच मुंद्रा साहेबांनी आमचे ज्येष्ठ आणि माजी मंत्री, शिवसेनेचे प्रमुख नेते यांचे आत्ता त्या ज्यांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे, तसेच आमचे उपस्थित तालुका प्रमुख शिवसेनेचे राजूदादा चापके साहेब, आमचे झुंजुर्डे मामा उपजिल्हा प्रमुख, तसेच बाबा आफुनेजी आमचे प्रभाकर क्षीरसागर शहर शहर प्रमुख, इतर सर्व विनायक सातपुतेजी, इतर सर्व शिवसेनेचे आमचे पदाधिकारी आणि पत्रिका पत्रकार बंधूंनो, मी बुधवारी दोन तारखेला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत यांच्या तसेच माननीय आमदार बांगर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये अ, शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचं कारणच असं होतं की मला विचारधारा जी आहे शिवसेनेची, ती विचारधारा जनसामान्याला धरून चालणारी आहे. तुम्ही बघितलं असेल, माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी जे कामं केलेले आहेत ती जनतेच्या विकासाचे कामं जे केलेले आहेत, हे असे एकच नेते होते की आहेत सध्या सुद्धा, पण असे एकच मुख्यमंत्री होते की त्यांनी तळागाळातल्या माणसाचे डायरेक्ट कामं केलेली आहेत. उदाहरणादाखल तुम्हाला सांगतो की कधी कधी जर अर्ज असा आणला त्यांनी तर तिथेच त्यांनी एन्डोर्समेंट दिलेली आहे आणि ते काम केलेलं आहे. म्हणजे जनसामान्यातले तळागाळातले काम करणारे नेते म्हणून शिवसेनेचे माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि मला त्यांची कार्यपद्धती आवडली, शिवसेनेचा जो कारभार आहे तो मला आवडला की जेणेकरून आपल्याला जनतेचे प्रॉब्लेम सोडवायचे आहेत आणि वसमतचा, हिंगोलीचा, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचा विकास जे करायचा आहे त्यामुळे मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. यामध्ये मला जे मार्गदर्शन केलेलं आहे मुंद्रा साहेबांनी, त्याचबरोबर आमचे राजूदादा चापकींनी यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील आम्ही कारवाई, पुढील जे आमचं काम राहील ती शिवसेना बळकट कशी करता येईल खेडेपाड्यामध्ये आणि शहरामध्ये शिवसेना आम्ही बळकट करू, एवढंच मी तुम्हाला सांगतो. परत एकदा सगळ्यांना हे सांगतो की माझा शिवसेनेमध्ये जो प्रवेश झालेला आहे ते विचारधारेला धरून झालेला आहे, हे सांगण्यासाठी आजची प्रतिकार पत्रकार परिषद आपण बोलवलेली आहे. कोर्टामध्ये केस चालू आहे. मोजणी थांबा ना, मोजणी माननीय आमदार साहेबांनी एलएक्यू जो केलेला आहे त्याबद्दल मला तक्रार नाहीये.
बोलू नका.
तक्रार अशी त्यांनी केली होती की ही इलिगल जागा आहे किंवा ही नगरपालिकेची, पण त्या त्यांच्या आदेशानुसार आणि मंत्रालयामध्ये माननीय सामंत साहेबांनी आदेश दिल्यानंतर नगरपालिकेने मोजणी केलेली आहे. त्याचा नकाशा माझ्या गाडीमध्ये आहे, तुम्हाला दाखवतो. त्या मोजणीमध्ये जागा नगरपालिकेची निघत नाही. या उपरही त्यांनी कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे. त्यांचे वकील आतापर्यंत तीन वेळा सुनावणी झाली, तिन्ही वेळा अबसेंट आहे. तर ती जागा क्लिअर आहे. एकोणीसशे त्रेसष्ट पासून जागा क्लिअर आहे. फक्त ती अफवा होती नगरपालिकेची जागा आहे जागा आहे, त्याच्यामुळे या जागेमध्ये तुम्हाला असं दिसणार नाही की याच्यामध्ये काही चौकशीचं नाही, काही नाही. तुम्ही कागद बघू शकता, फाईल बघू शकता, रजिस्ट्री झालेली आहे, त्याचा फेर आता चार पाच दिवसात होणार आहे. त्याच्यामुळे क्लिअर मॅटर आहे.
जेवढी जेवढी जागा नगरपालिकेने अक्वायर केलेली मागच्या काळामध्ये चार एकर काही गुंठे जमीन, त्या जमिनीवर तेवढ्या जमिनीवर आजही नगरपालिकेचे ॲसेट्स आहेत. जर चार एकर जागा नगरपालिकेची ॲसेट तर मग बाकी जागा कुठे त्यांना? ती जागाच नाही ना कुठं.
जे सातबारा आहे त्यांची ती जागा आहे ऑलरेडी.
ते विद्यमान आमदार असताना जरी विधानसभेमध्ये प्रश्न मांडला, अशा अनेक
नाही नाही हा
मांडू द्या,
जागा आहेत Basmat शहरामध्ये भूखंड त्या ठिकाणी अतिक्रमण आहेत, मग तुमच्याच मागे का एवढ्या सुद्धा लागून
माझ्या मागेच नाहीये.
असं असं असं
प्रश्न उपस्थित होते साहेब.
थांबा थांबा, ऐका, बरोबर आहे, माझ्या मागे नाहीये. एक लक्षात घ्या, ह्या जागेबद्दल वाद आता सगळे इथे सिनियर मंडळी आहेत. एकोणीसशे त्रेसष्ट पासून असं वाटत होतं की ही जागा वादग्रस्त आहे. उलट एलएक्यू केल्यामुळे आता त्याचं क्लिअर झालंय.
ती वादग्रस्त जागा नाही, ती क्लिअर गोलेशाच्या नावावर रजिस्ट्री आहे, त्याच्या नावावर माझ्या रजिस्ट्री माझ्या नावावर रजिस्ट्री झालेली आहे. त्याच्यामुळे वादग्रस्त आता ती राहिली नाही, उलट ते क्लिअर झालेलं आहे असं माझं म्हणणं आहे.
कुठल्या कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट आहे प्रकरण ते?
आपल्या Basmatच्या कोर्टामध्ये न्यायप्रवेश. आणि एकदा कोर्टाने हायकोर्टाने निकाल दिलेला आहे, म्हणजे नगरपालिकेच्या विरुद्धच निकाल दिलेला आहे. पण नगरपालिका आणि एकदा कोर्टाने हायकोर्टाने निकाल दिलेला आहे, म्हणजे नगरपालिकेच्या विरुद्धच निकाल दिलेला आहे. पण नगरपालिकेला उगाच वाटत होतं की बाबा ही नगरपालिकेची जागा, पण नगरपालिकेची जागा नाही. वाटलं तर कागद इथे आहेत, तुम्ही बघू शकता आता पण.
एक एक कॉपी देऊन टाका सगळे.
नाही
हो देतो ना मी, तेच आनंद.
कोर्टात मॅटर आहे.
हा हा नाही सांगितलं ना त्यांना.
आणि एक विषय असा,
त्याच्यामुळे चौकशी लागली किंवा ह्याच्याबद्दल इन्क्वायरी केली त्याच्यामुळे प्रवेश नाही
आमदार साहेबांनी यांच्या विरोधात काही एलिक्यू नाही गेलाय.
नाही केला. हा
हा अनेक वर्षापासून घोळ चालू होता नगरपालिकेचा, म्हणून त्यांनी एलिक्यू केला.
हो त्यांना माहित सुद्धा नव्हतं किंवा माहिती जरी असले तरी उलट चांगलं केलं असं माझं म्हणणं आहे की बाबा जे काय आहे ते क्लिअर होईल.